नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण भात लागवडविषयी माहिती बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता बघावा, आपल्याला सर्व माहिती मिळेल. तर चला जाणून घेऊया. मित्रांनो, भात लागवडीसाठी काळी भारी आणि पाणी धरून ठेवणारी जमीन भातासाठी चांगली असते. भात लागवडीसाठी जास्त पाऊस आवश्यक असतो, त्यामुळे जास्त पाऊस असलेल्या भागात याची लागवड केली जाते. तुम्ही बघू शकता, हा इंद्रायणी भात असून खूप छान प्रकारे सुगंध येतोय. तर छान प्रकारे पीक आलेले आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, लागवडीपूर्वी शेतात भरपूर शेणखत किंवा कंपोस्ट खत टाकावे. शेतकरी मित्रांनो, भाताच्या खूप जाती असून अंबिका, तेरणा, प्रभावती, पराग, परभणी आविष्कार यांसारख्या असून यांची उत्पादन क्षमता वेगवेगळी असून तुम्ही कोणत्याही जातीची निवड करू शकता. जून महिन्यामध्ये लागवड करावी. मित्रांनो, दोन ओळींमधील अंतर साधारणपणे तीस सेंटीमीटर ठेवावे आणि बियाणे पाच सेंटीमीटरपेक्षा जास्त खोल जाणार नाही याची काळजी घ्यावी. चिखलणीच्या वेळी लागवडीपूर्वी एकरी पंचवीस किलो युरिया, पन्नास किलो पंधरा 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 आणि पंचवीस किलो पोटॅश व पन्नास किलो अमोनियम सल्फेट किंवा डी ए पीचा वापर करावा. तर शेतकरी मित्रांनो, सुमारे एकरी शंभर किलो निंबोळी पेंट टाकावी. लागवडीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी चांगल्या वाढीसाठी युरियाचा एक हप्ता द्यावा. त्यानंतर वाढीच्या अवस्थेत आवश्यकतेनुसार नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशचा दुसरा हप्ता द्यावा. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.